श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.
विसर न व्हावा. ऐका, देवा मला हेच दान दे. कोणतं? मला तुझा विसर पडला नाही पाहिजे, हे दान तू मला दे. आणि ऐका, विसर पडल्यानंतर काय होतं? विसरली तया थोर झाली हानी, पचतील खाणी चौऱ्याऐंशीच्या त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनीमध्ये देवाचा विसर पडल्यानंतर फिरावं लागतं. म्हणून महाराज म्हणतात मला तुझा विसर पडला नाही पाहिजे, हे दान दे. आणि महाराज लक्ष देऊन ऐका, देवानं नरदेह हा त्याच्या भजनासाठीच दिलेला आहे बरं. किती सुंदर बनवलं देवाने आपल्याला बघा. साधारणतः बाळ, ए बाळ खाली बस माय. साधारणतः दोनशे वीस करोड एवढी आपल्या शरीराची किंमत आहे. ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला दिसत नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा, ज्याला ऐकायला येत नाही त्याला कानाची किंमत विचारा, ज्याचं ब्लड कमी झालं त्याला ब्लडची किंमत विचारा. देवानं किती सुंदर बनवलं महाराज आपल्याला. ऐका, पाहिजे तिथं सर्व गोष्टी दिल्या ना. एखादं लहान पोरगं दिसायला सुंदर असलं की लोक त्याच्या सुंदरतेचं कौतुक करतात, वाव क्या बात है, काय सुंदर आहे म्हणतात ना. पण ऐका, कधी विचार करा, हा मुलगा जर एवढा सुंदर आहे तर ज्या देवाने याला बनवलं तो किती सुंदर असेल. म्हणतात आ नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. दीन दयाल दया के सागर, जग में नाम तुम्हारा है, तुम बिन मेरे बाल कृष्ण प्रभु कोई नहीं हमारा है. भव से पार उतरना हमें तो तेरा ही आना होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना
वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा.
नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन
दर्शन होगा.
जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. रचना एवढी सुंदर आहे, तो देव किती सुंदर असेल महाराज. आणि त्या परमात्म्याने किती सुंदर बनवलं माय आपल्याला. पाहिजे तिथं सगळ्या गोष्टी दिल्या का नाही? हात आहे, वागतो, बोटं एकत्र येतात, जेवता येतं, इथं तोंड दिलं, हा इथं नाक दिलं, इथं डोळे दिले, इथं कान दिले, त्या कानाला वरून हे टरफलं दिले.
ह्या वरच्या शोची काय गरज होती? देवाला माहीत होतं पुढं चालून कोरोना येणार आहे, लोकाला मास्क लावावं लागणार आहे, ते अटकवता यावे म्हणून त्याचं नियोजन. कळलं का माझं बोलणं? आणि ते हे नसतं तर दोन दोन खिळे ठोकून घ्यावं लागले असते, त्याला लटकावं लागलं असतं. बरं तोंडाच्याच वर नाक दिलं, नाक इथंच का दिलं बरं? पाठीला भरपूर जागा होती ना, नाही तर गुडघ्याला द्यायचं होतं. जेवताना अगोदर नाक तपासत असतं, घास तोंडात घालायच्या लायकीचा आहे का, असला तर आत नाही तर बाहेर. आणि इथं नाक असतं तर घास मोडायचा, इथं दाखवायचा, खायचा, कष्ट लागले असते. म्हणून देवानं नाकाचं नियोजन बरोबर वर केलं. बऱ्या नाकाला दोन सायलेन्सर दिले, ह्या नळ्या त्याच्या खालीच का दाबून दिल्या बा, अशा उभ्या का दिल्या नाही? देवाला माहीत होतं लोक कीर्तनात नीट राहत नाही, नळ्या जर वर असत्या तर बसल्या बसल्या एकूण एकाच्या नळ्यात माती भरली असती, म्हणून देवानं खाली दाबून दिल्या बघा. पुन्हा याच्यावर हे कातड्याचं प्लास्टर केलं, नाकावर हे प्लास्टर आहे ना, आणि प्लास्टर नसतं तर फुग्यावर फुगे चालूच राहिले असते. काय पाहता, एवढं सुंदर देवाने आपल्याला बनवलं महाराज. म्हणतात ना, देवे दिला देह भजना गोमटा, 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 देवे दिला देह भजना
देवे दिला देह हो,
देवे दिला देह हो, भजना गोमटा. देवानं आपल्याला सुंदर नरदेह भजनासाठी दिलेला आहे बरं का. याच देही घडे देवाचे भजन किंवा चिंतन, आणि हे ज्ञान नाही कोठे. कुत्र्या मांजराच्या डुकराच्या जन्मात गेल्यावर भजन करता येत नाही. म्हणून नाही तरी काय थोडी श्वान शुकरे बापुडी. म्हणून महाराज म्हणतात या नरदेहात आल्यानंतर भजन नाही झालं तर फायदा होणार नाही. म्हणून महाराज म्हणतात तुझा विसरण व्हावा आणि हे दान जर तुम्हाला दिलंस तर मी काय करेन? गुण गाईन आवडी, गुण गाईन गुण गाईन. वा वा वा, क्या बात क्या बात, वा. असं प्रमाण प्रमाण गोडच आहे ना. गुण गाईन आवडी, गुण गाईन जमणार उठून जाईल ना एखादा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. आवडीने परमार्थ करणं गरजेचं आहे. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. आवड, प्रेम, श्रद्धा, विश्वास हे फार महत्वाचं आहे महाराज. आवड नसेल तर फायदा नाही. गरज गरज म्हणून परमार्थ करू नका. काही म्हणतात आम्ही रागात गातो. रागात गाण्यापेक्षा अनुरागात गा. काही म्हणतात आमची नेमाची वारी आहे. नेमाची वारी केल्यापेक्षा प्रेमाची वारी करा. महाराज हे नेमानं आलेले माणसं नाहीत, हे प्रेमानं आलेले माणसं आहेत. कळलं माझं बोलणं? हे तुमच्या पाकिटासाठी नाही, नारळासाठी नाही, हे प्रेमासाठी आलेले माणसं. म्हणून इथं या, या परमार्थातलं प्रेम काही वेगळं आहे महाराज. म्हणून म्हणतात ना, जो प्रेम गली में आए नहीं प्रियतम का ठिकाना, क्या जाने, जिसने कभी प्रेम किया ही नहीं ओ प्रेम निभाना क्या जाने, जो प्रेम गली में जो वेद पढ़े और भेद करे, शब्दाकडे लक्ष द्या, जो वेद पढ़े और भेद करे मन में नहीं निर्मलताए, कोई कितना चाहे ज्ञान कहे भगवान को पाना क्या जाने, जो प्रेम गली में आई नहीं प्रियतम का ठिकाना क्या जाने, जिसने कभी प्रेम किया ही नहीं ओ प्रेम निभाना क्या जाने, जो प्रेम गली में। जो प्रेमाच्या नगरात आला नाही त्याला प्रेमाची किंमत कळणार नाही महाराज, लक्षात ठेवा. म्हणून महाराज म्हणले प्रेम, श्रद्धा, विश्वास हे फार महत्वाचं आहे.
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला भुकेला,
प्रेमाचा भुकेला,
प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला,
प्रेमाचा भुकेला,
प्रेमाचा भुकेला. हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, थोर प्रेमाचा भुकेला,
थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. म्हणून भगवंताला प्रेम पाहिजे. लक्ष देऊन ऐका बरं का, प्रेमानं जग जिंकता येतं महाराज. म्हणून महाराज म्हणतात गुणगायीन आवडी. आवड म्हणजे प्रेम, श्रद्धा, विश्वास. गुणगायीन आवडी हेची माझी सर्व जोडी, नलगे मुक्तिधन संपदा संत संग देई सदा. गुणगायीन आवडी हेची माझी सर्व जोडी, तुका म्हणे गर्भवासी सुखी घालावे आम्हासी. गुणगायीन आवडी हेची माझी सर्व जोडी, विठोबा रखुमाये.
हरी विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय जय हरी जय विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई. हरी हरी विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय सुताय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
द्या, चांगलं भजन केलं, धन्यवाद. बोलण्यासारखं खूप आहे, आपला वेळ संपत आलेला आहे. सज्जनो, या भजनाची आवड आपल्या गावाला ज्यांनी लावली आणि हा सप्ताह ज्यांनी सुरू केला ते आपले गणपत महाराज यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण असतं महाराज, बीज लावल्याशिवाय झाड मोठं होत नाही. आज झाड मोठं होण्यासाठी कारणीभूत जरी योगेश महाराज असले तरी हे बीज, हे रोपटं गणपत बाबांनी लावलेलं आहे. इवलेशे रोप लाविले द्वारी त्याचा वेलो गेला गगनावरी. लक्षात ठेवा महाराज, अतिशय महत्त्वाचं आहे. कोणीतरी एका यानं दाण्यानं म्हणतात ना, जमिनीत जावं लागतं तेव्हा मोठं कणीस त्याला लागत असतं. म्हणून हे गणपत बाबांच्या रूपाने एवढं मोठं वैभव या ठिकाणी उभं आहे. पुन्हा एकदा आज या कोरोनाच्या काळामध्ये एवढा भव्य दिव्य स्वरूपाचा सप्ताह मला वाटतं जवळपास आता सध्या कुठं नाही. नाही तर या कोरोनाच्या काळात आता कीर्तन सप्ताहाला लोक घाबरायला लागले, म्हणजे घाबरायला लागले ब भीती वाटते कोणी जर काही तक्रार केली काही केलं. पण मला तुमच्या गावचं कौतुक करावं वाटतं महाराज, तुमच्या गावची एकी आहे म्हणून तुम्ही एवढा मोठा सप्ताह करू शकलात. लक्षात ठेवा, एवढा मोठा सप्ताह आज आपण या ठिकाणी उभा केला. नाही तर ह्या कोरोनाच्या काळामध्ये सप्ते बंद आहे. बरं, आता हे कोरोना म्हणजे काय याचा मेळ अजून कोणाला लागेना बघा. कोणी म्हणतं मास्क लावल्यानं होत नाही, कोणी म्हणतं सॅनिटायझर वापरल्यानं होत नाही, कोणी म्हणतं लस घेतल्यानं होत नाही. राज ठाकरेन दोन लस घेतल्या तरी बी झाला. याचा मेळ लागला नाही अजून कुणाला. पहिल्या लॉकडाऊनला म्हणले मांसाहार करणाऱ्याला कोरोना होतो, लोकांना कोंबड्या पुरवून टाकल्या. दुसऱ्या लॉकडाऊनला म्हणले मांसाहार करणाऱ्याला कोरोनाची भीती कमी आहे, मटणाचे भाव वाढले, माळकऱ्यानं माळा तोडल्या. काही माळकऱ्यानं बी माळा तोडल्या बरं दुसऱ्या लॉकडाऊनला. तिसरी लाट येऊ नये आणि जर आली तर हे माळा तोडणारी राहू नये, एवढीच देवाला विनंती आहे माझी, एवढीच विनंती देवाला करता येईल महाराज. बरं, कोरोना कोणी पाहिला का हो? पाहिला का कोरोना माय? पाहिला का नाही? मग नाही का आहे? मग पाहिला का नाही? मग नाही का आहे? चाल देऊ का रात्रभर असंच? हा, जे म्हणतं देव दाखव त्याला म्हणावं कोरोना दाखव. सोपं आहे आता. न दिसणारा व्हायरस जर माणसं मारू शकतो तर याच्यातून फक्त न दिसणारा देवच वाचू शकतो, दुसरं कोणी वाचू शकत नाही.
क्या बात है, वा.
तुका म्हणे येते सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराय.
का चक्रपाणी वाचोनिया निवाराय.
म्हणून आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा महाराज. बरं, आता ह्या चायनाच्या सगळ्या गोष्टी डुप्लिकेट आहे. चायना मॉडेल म्हणजे चाललं तर चाललं, नाही तर बंद पडतं. पण हे रोगच कसा ओरिजिनल पाठवला काय माहिती बघ. मी तर म्हणतो मास्क लावून लावून जोपर्यंत नाक चीनसारखं चपटं होत नाही तवरक हे काही जात नाही. हा, पण या कोरोनाने एक चांगलं केलं योगेश महाराज, बायकुल कळायचं बंद झालं, वास दारूचा येतो का सॅनिटायझरचा येतो.
तेवढा कार्यक्रम कोरोनानं चांगला केला बघा. काही काही गोष्टी कोरोनानं चांगल्या केल्या. ज्याला परिवाराला वेळ देता येत नव्हता त्याला परिवाराला वेळ देता आला कोरोनामुळं. वेळेवर जेवण मिळालं कोरोनामुळं, पाहिजे तेवढी झोप मिळाली कोरोनामुळं. आठ महिन्याचं राशन फुकट खाल्ल्याला जागा बरं, आठ महिन्याचं राशन फुकट मिळालं कशामुळं? कोरोनामुळं. ज्याला मुलीचं लग्न करायचं एकरभर विकायची येळत होती ते पैसे वाचले कशामुळं? कोरोनामुळं. एखाद्याच्या पोरीला दहा वीस हजाराचं भांडं द्यायचं ते पैसे वाचले कशामुळं? कोरोनामुळं. लग्नात जी टाकाटाकी असते त्याची पक्की जिरली, चान्सच भेटला नाही कशामुळं? कोरोनामुळं. जी वरमाय म्हणायची मला कुरडई नाही पापड नाही, तिचा घरीच पापड झाला, तिला झटका हाणाचं कामच राहील नाही. माया पुढं आरती नाही, मी जेवतच नाही, तू येऊच नको, तो कामच नाही काही. महाराज कमी माणसात लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं, कमी खर्चात लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं, बिना पत्रिकेचं लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं, बिना मंडपाचं लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं, बिना बँडचं लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं, बिना घोड्याचं घोड्याचं लग्न होऊ शकतं, बिना घोड्याचं लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं. ऐका दादा, कमी माणसात बिना जेवणाचं लोक घरी जाऊ शकतात, खुश होऊ शकतात हे कळलं कोरोनामुळं. लक्षात ठेवा बरं का. जे हवेत होतं त्याला जमिनीवर जर कोणी आणलं असेल तर कोरोनाने आणलं. बघा, जे मुंबई पुण्याला साहेब होतं ते पहिल्या लॉकडाऊनमध्ये गावात आलं. त्याला वाटलं गावात झालं आपल्याला कोण अडवते. गावातलं फाटकं बी महिने चौदा दिवस वावरात. हां साहेब असाल मुंबईची इथे जमत नाही ते. कोरोनानं नशाच घातली महाराज. आठ दिवसाला आजारी पडणाराचा तर दवाखाना बंद झाला. पोरगं म्हणे बाबा तुम्ही आजारी पडायचे, आता बरं वाटते, आता काय नाही. त्याला माहिती आहे आता दवाखान्यात नाव काढ, चौदा दिवस कोंडून ठेवतात आपल्याला. दवाखानाच बंद झाला. घरच्या अन्नाची किंमत कळाली कोरोनामुळं, आपल्या माणसाची किंमत कळाली कोरोनामुळं, परिवाराची किंमत कळाली कोरोनामुळं. या जगातल्या सगळ्या नोकऱ्या, सगळे व्यवसाय बंद पडू शकतात, परमनंट नोकरी फक्त शेतकऱ्याचीच राहते. याची जाणीव जर कोणी करून दिली असेल तर कोरोनानं करून दिली महाराज. जे म्हणायचे ना नोकरीवाला जवाई पाहिजे, ते म्हणतात आता शेतीवाला पाहिजे, कारण नोकरी जाऊ शकते, शेती जाऊ शकत नाही महाराज. हे शिकवण हे जर कोणी दिलं असेल तर हे कोरोनाने आपल्याला दिलं. आता या कोरोनावर लस आली, लस घेतली का? सगळ्यांनी लस घ्या. आणि आली लस तुमच्या गावात तर गावात आल्याबरोबर गावातल्या काड्या करणाऱ्याला द्या, म्हणजे ते मेले तर गाव सुरक्षित आणि वाचले तर लस सुरक्षित. याच्यापेक्षा दुसरं काय सांगता येणार आहे. मांजर आडवी गेलीत लोक म्हणतात काम होत नाही. दहा मांजरी आडव्या जाऊ द्या, गॅरंटीनं काम होईल. पण एक माणूस आडवा गेला तर सप्ताह बंद पडतो. मांजरीपेक्षा बेकार अवलाद हे बघाई. म्हणून माणसाला चांगला माणूस होण्याची गरज आहे. एक दगड एकदा मंदिरात जातो तर देव होतो. त्या मंदिरात लोक रोज दर्शनाला जातात, पण चांगला माणूस होत नाही. ही शोकांतिका आहे. ये जरूरी नहीं कि हर रोज इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए मंदिर वहां बन जाए.
आपण जाऊ तिथं मंदिर उभं राहिलं पाहिजे महाराज. ते कर्म केलं शिवाजी महाराजांना म्हणून अरबी समुद्रात सुद्धा स्मारक उभं राहत आहे. काय ताकद आहे, ऐका लक्ष देऊन. एक म्हणे महाराज कीर्तनात शिवाजी महाराजाबद्दल बोलता, शिवाजी महाराज काही देव होते का? त्याला म्हणलं दादा शिवाजी महाराज देव होते का नाही मला सांगता येणार नाही, पण शिवाजी महाराजामुळं मंदिरातला देव सुरक्षित राहिला एवढं मी गॅरंटीनं सांगू शकतो. मंदिरातला देव सुरक्षित मिळत असेल तर हे उपकार राजांचे आहेत. या पवित्र वंशात आपण जन्म घेतलेले माणसं आहे दादा. पण या महापुरुषाला लोकांना जातीत वाटलं. शिवाजी महाराज मराठ्याचा, भगवान बाबा वंजाऱ्याचा, सावता माळी माळ्यांचा, नरहरी सोनार सोनाराचा, रोहिदा चांभार चांभाराचा, महाराणा प्रताप रजपुताचा, बाळूमामा धनगराचा, बसवेश्वर वाण्याचा, सेवालाल बंजाऱ्याचा, बिरसा मुंडा आदिवाशाचा, विश्वकर्मा सुताराचा. या महापुरुषाला लोकांना जातीत वाटलं. महाराज एक वाक्य बोलू, परमार्थात राहून जर कोणी जातीवाद करत असेल ना त्याच्यासाठी नरकाचे दरवाजे उघडे आहेत, एवढं लक्षात ठेवा. हे फार अरे या रे या रे लहान थोर आम्हाला जात नाही माहीत महाराज कोणाचे. आम्हाला ओंकार महाराज माहिती, आम्हाला किशोर महाराज माहिती, आम्हाला संतोष महाराज माहिती, आम्हाला योगेश महाराज माहिती. याच्या पुढची माहिती आज आम्हाला नाही आहे आणि आम्हाला जाणून घ्यायची गरजही नाही आहे. परमार्थात ही शिकवण आपल्याला दिलेली महाराज, परमार्थाची ही शिकवण आहे, लक्षात ठेवा. अरे शिवाजी महाराज जर जातीवादी असते तर न्हावी समाजातल्या जीवा महालांनी त्यांच्यासाठी जीव दिला नसता. भगवान बाबा जातीवादी असते तर गादीवर भीमसिंह महाराज रजपूत बसले नसते. हे आज आपण आदर्श घेणं गरजेचं आहे. एखाद्या महापुरुषाचं नाव एखाद्या रस्त्याला देणं फार सोपं आहे, पण त्या महापुरुषानं दाखवून दिलेल्या रस्त्यानं चालणं फार अवघड आहे. ऐका एक वाक्य बोलतो, जीवनाचं समर्पण जर चुकलं तर जीवनाचं सरपण व्हायला वेळ लागत नाही. आपलं समर्पण कुणाकडे असावं, आपला आदर्श कोण असावा, हे जीवनात फार महत्वाचं आहे महाराज. मी कोण आहे, कसा आहे, मी ज्ञानोबा तुकोबारायांच्या यादीत कुठं बसतो याचा विचार करत चाला. याचा विचार करणं फार गरजेचं आहे. म्हणून वंजारी, मराठी, कोळी, साळी, धनगर, भिल्ल, आटकर, रजपूत या जातीत वाटल्या जाऊ नका. आपण हिंदू आहोत याचा स्वाभिमान बाळगा. आपण हिंदू आहोत, हा हिंदुस्तान माझा आहे. अरे ना शोहरत पे गर्व करते हैं ना दौलत पे गर्व करते हैं, भगवान ने किया ही हिंदू के घर पैदा, इसलिए अपने किस्मत पे गर्व करते हैं. गर्व से कहो हम हिंदू आहे, स्वाभिमानानं सांगा मी हिंदू आहे आणि हा देश माझा आहे, मी या देशाचा आहे, याचं भान असणं आज आपल्याला गरजेचं आहे. महाराज दुसऱ्याच्या धर्मावर एक शब्द बोलला तर दंगे व्हायला वेळ लागत नाही, पण आपले लोक आपल्या धर्माला नाव ठेवतात ही आपल्या धर्माची शोकांतिका आहे. एवढा मोठा सप्ताह चालला म्हणजे गावातल्या सर्वांनाच बरं वाटतं असं अजिबात समजू नका. काही अर्ध्या हळकुंडात पिवळी झालेली म्हणतात एवढ्याचे जर संडास बांधले तर गाव सुधारणार नाही का? एवढ्यावरच संडास राहिले का तुझे? खोटा तीन. हा खोटा तीन तासाचा पिक्चरचा खर्च सत्तर ते ऐंशी कोटी रुपये आहे. बांधा ना त्याच्यात संडास. अरे तीन तासाचा पिक्चर पाहण्याचा काढण्याचा खर्च ऐंशी नव्वद कोटी रुपये आहे साधारण. सप्ताह होऊन होऊन चार पाच लाखाचा खर्च होत असेल महाराज. याच्यापेक्षा काय वेगळं, याच्यापेक्षा काय खर्च आहे आपला? चला बोला. आज दारूचा जर विचार केला ना महाराज, अरे एका गावात हजार माणसं जर दारू पिणारे असले तर शंभर रुपयाला क्वार्टर आहे. रोजचा दहा हजाराचा खर्च दारूचा आहे. आज एका कीर्तनकार एका दिवसात निघून चालला. चला बोला. अरे मी सांगेन, लक्ष द्या, कधीतरी आपण याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. आज सप्त येऊन जाऊन लोक विरोध करतात कीर्तनकाराला, सप्त्याला, महाराजाला, बाकी कशाला विरोध करत नाही आपण. चांगल्या कामाला विरोध कर, करू नका. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे घातलिया भय नरका जाणे. महाराज आज दोन टक्के काम सरकार करतं आणि अठ्ठ्याण्णव टक्के काम काम वारकरी संप्रदाय करतो. ऐका, सरकारचं दोन टक्के काम कोणतं आहे? अपराध झाल्यानंतर सजा देणारं सरकार आहे, म्हणून सरकारचं दोन टक्के काम आहे. पण अपराध होऊ नये याकरता सावध करणारा वारकरी संप्रदाय आहे, म्हणून अठ्ठ्याण्णव टक्के वारकरी संप्रदायाची गरज. म्हणून वारकरी संप्रदायाच्या शिकविणीची गरज आहे महाराज. भूक लागली एवढी खाणं प्रकृती आहे, भूक लागली याच्यापेक्षा जास्त खाणं विकृती आहे. पण आपल्याला भूक असताना आपल्या ताटातली अर्धी भाकर दुसऱ्याला खाऊ घालणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. आपण आपल्या संस्कृतीला जपा. भारत हा संस्कृती प्रधान देश आहे महाराज. एक वाक्य बोलतो, कळलं तर बघा. माणसाजवळ नुसती कार असून चालत नाही, संस्कार सुद्धा लागतात. नाही तर ती कार कोणाच्या बी अंगावर जाऊ शकते महाराज. लक्षात येते? संस्कार जीवनामध्ये फार महत्वाचे आहे. आणि आमच्या आई वडिलांना आम्हाला तेच दिलं महाराज, म्हणून आज आम्ही महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात फिरतो, हे केवळ मायबापानं दिलेल्या संस्कारामुळं, गुरुच्या कृपेमुळं. आता इथं बसल्यावर कोणाला वाटत नाही आपलं पोरगं असं गाणारं निघावं? माय वाटतं का नाही? वाटतं निघावं गाणारं, पण नेमकं निघतं पिणारं. संस्कारच नाही ना. संस्कार देणं फार गरजेचे आहे. म्हणून माझी विनंती आहे, पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला. देशाबद्दल, धर्माबद्दल स्वाभिमान बाळगा. व्यसनापासून दूर राहा. जेवढे संसार व्यसनानं उद्ध्वस्त केले तेवढे कशानंच केले नाही. भ्रूण हत्या थांबवा. मुलीला पोटात मारून टाकू नका. आईवडिलाची सेवा करा आणि झोपता वेळेस दोन माणसाची आठवण काढून झोपा. पहिली आठवण ठेवा, ज्याच्यामुळं दोन टायमाचं अन्न खायला मिळतं तो शेतकरी. आणि दुसरी आठवण ठेवा, ज्याच्यामुळं घरात आपण सुखानं रात्रभर झोपलेले आहोत तो भारताचा सैनिक. इथं जर कोणाचे पोरं मिलिटरीत असतील तर त्या मायबापासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ज्या मायबापाने आपल्या काळजाचा तुकडा या देशाच्या सेवेसाठी समर्पित केला त्या मायबापाला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. मी थांबणार होतो किशोर दादा, पण मला विनंती आली हे बोलायची, म्हणून मी एक पाच मिनिटं तुमचे घेणार आहे. सज्जनो, आज जर आपण विचार केला ना, या देशाला दोन टायमाचं अन्नधान्य पुरवणारे गरीब शेतकरी आहेत आणि या देशाचं रक्षण करणारे सुद्धा याच गरिबाचे आणि शेतकऱ्याचे पोरं आहे. महाराज, आपण जर एखाद्या भारताच्या नकाशाकडे पाहिलं ना, पटकन त्या भारताच्या नकाशात लोक आपला महाराष्ट्र कुठे शोधण्याचा प्रयत्न करतील. आपला महाराष्ट्र मिळाल्यानंतर आपला जिल्हा, आपला तालुका, आपलं गाव त्या भारताच्या नकाशावर शोधण्याचा प्रयत्न करतील. पण एखाद्या मिलिटरीवाल्याची बायको जेव्हा भारताच्या नकाशाकडे पाहते ना, ती महाराष्ट्र नाही पाहत, जिल्हा नाही पाहत, तालुका नाही पाहत, गाव नाही पाहत, मग काय पाहते?
श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.